काय वेदना झाल्या असेल राजा मासाहेब जिजाऊंना. आपल्या हिंदूंच्या पोरी दिवसा ढवळ्या उचलून नेल्या. उभा नंगानाच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये चाललाय राजा. आपल्या घरातली गेलेली पोरगी सुरक्षित आपल्या घरी वापस येत नाही. हे मुघलांच्या घोड्यांच्या टापांनी शेताच्या शेतकऱ्यातलं शेतातलं पीक तुडवल्या जातंय राज. स्वराज्यातली रयतेतली गरीबातली गरबी गरब गरीब घरातली पोरगी सुद्धा सुरक्षित नाही राज. हे आपल्या मुली आई बहिणीशी जो अत्याचार करतात राज, त्याचा बदला आपण घेतला पाहिजे. कोण बोललो? मावळे बोलले. माझे राजे विचार करतात, अरे मुघलांनी आपल्या पळून नेलेल्या माता मावल्यांवरती अत्याचार केलेत, त्यांचं रक्त त्यांनी चेक करावं. आपल्याकडं त्यांच्या मायलेकी आपण पकडून आणाव्या, आपणही तसंच नंगा नाच केला तर आपला बाप कोण आहे आपण चेक केला पाहिजे. शिवरायांनी उत्तर दिलंय, ऐका रे पोरो. शिवराय म्हणतात, आमच्या आऊसाहेबांचं आम्हाला वाक्य दिलेलं आहे, स्वराज्यातील स्त्री असू द्या का परधर्मियांची स्त्री असू द्या, हिंदूच्या देवाऱ्यातील देवता म्हणून त्या स्त्रीचा आदर केला पाहिजे. त्या अंधाऱ्या रात्री सखी बहीण मानून हस्तिदंताच्या पालखीत बसवावं. जगाच्या पाठीवर राजे झाले, महाराजे झाले, शहिंशाह झाले, बादशाह झाले, झाले भाऊ वकील भाऊ भरपूर झाले गेले, परंतु छत्रपती शिवरायांसारखा राजा ना झाला ना होणार. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे, जगाच्या पाठीवरचा पहिला राजा आहे का ज्या राजानं स्वतःच्या दरबारामध्ये बाई नाचवली नाही, तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. त्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला,
राजाची शबाना राजाची नमान.
हात हात
मरणानंदाने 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 नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान होते हिंदू मुसलमान,
आनंदाने नाचत होते हिंदू.
काळ्या रात्री तडपत.
तिच्या रूपाचं गुण.
काळ्या रात्री झळकत होती तिच्या रूपाची खूण. अशीच देखणी होती, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या मुसलमानाच्या सुनेला आई म्हणाला, त्या मुसलमानाच्या सुनेला आई म्हणाला, राजाची जवान, राजाची जवान.
टाळी, टाळी.
आनंदाने, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान. हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
बांधत होता मंदिर तेथे, बांधत होता मंदिर, बांधत होता मस्जिद तेथे, बांधत होता मंदिर. असा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते शिर. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते शिर. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते मान. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकते मान. म्हणून
अरे आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान. आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान.
हे हिंदू मुसलमान.
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.